पा पपायाची झाडं इथे. पा किती पपाया आल्यात. माय बाबाचं मित्राचं वावर आहे हे पा. एकदम हिरवं वातावरण आहे. हे छोटूसं लिंबाचं झाड आहे, जास्त काय लिंबूनी मोठी नाही. ही आई हारसूल दाखवते, हारसूल मजा यायला लागली केळी. हे पा मामाच्या वावरातले जांब इथे, आपले नाही बरे, मामाचे, बाबाच्या मित्राचे. तोड. हा बा भैया सीताफळ तोडायला लागला आमचा. तोड तोड. एकच आहे ना, जास्त नाही ना? तोडता येत नाही तुला? <laughs> पिक्केल नाही ना? पा एकच सीताफळ होतं हे, जास्त पण नाही. हा पा असा कापूस येतो इकडं, कापूस आलाय तो कापूस. जास्त फळं नाही लागेल याला. शेतात आल्यावर मजा येते भैया. मुंगी डसली पायाला. हे पाय हिरवं वातावरण. हे कापूस हिरवच हिरवं आहे आता इकडं. बाबाच्या वावराकडलं हिरवं असतं इकडं, हिरवं वातावरण. किती लहान जांबे पण पा किती जांब आली यार पा. हे अन्न बहिणींनो, बाबा पाणी द्यायला लागले तर मी तुम्हाला दाखवते आता. लाईट गेली काय कानू, लाईट पण लय बेजार करायला लागली. आज आम्ही वावरात येईल. हा पा तुरीला पाणी सोडलंय, एवढं वल्ल झालंय आता. मै बाबा ते तिकडे आहेत आता. बाबाला पाणी द्यावं लागतंय, एवढं पायाला लागेल तरी पण शेतीतले कामं सांभाळावं लागते. माय बाबाचा लय पाय दुखतोय. आता ही मोटर चालू आहे, पाणी देणं सुरू आहे तुरीला. बाबा लगे ती तिकडे दाखव बाबा, ते पाणी द्यायला लागलेत लगे तिकडं, ते पाणी देऊ राहिले तुरीला. आता आमच्या तुरीला शेंगा आल्यात. आता याच्यात जाता येऊ नाही राहिलं भावांनो. भावांनो बहिणींनो, तुम्हाला दाखवते कसं तुरीला पाणी देतात. तर या वर्षी काय जास्त आम्हाला बाबाला माल नाही झाला काय नाही. मग तुरीला पाणी दिलं तेव्हा मग पायाला लागेल तर बाबा लोकाकडून दुसऱ्याकडून पैसे घ्यावे लागते, शेतीतले कामं सांभाळावं लागते. हा लाईट गेली.
गेली. हा पाय, पाणी देणं सुरू आहे. ते तिकडे बाबा पाणी द्यायला लागलेत. जायला रस्ता पण नाही इकून. जाता येत नाही इथून. चिखल आहे चिखल हा.
अरे तू फसतीन.
बाबा म्हणून सगळे दांड फोडले.
अरे.
काही सगळे चिखलान पाय भरले मये पा.
चल नंतर तुझी चल.
पा आता किती पाय भरले भावांनो बहिणींनो. पा असं असतं शेतीत आल्यावर. किती चपला भरल्यात आता. मै आई म्हणून सगळ्या चपला भरवल्या का ताई? मी थोड्या पाण्यात धुते भावांनो बहिणींनो माझ्या चपला आता. तुरीच्या यानं लय खाजू येते मला. धुतल्या जातात का पाहते मग आता. लाईट गेली आता. लाईट लय जाते इकडं. थोडी हिसळून घेते मी आता ही. चिखलान पाय भरले. जेव्हा लाईट येईन ना तेव्हा मी चप्पल धुईन. पा मै मै जोडवे सटकती नाही चिखलान याच्यात. सापडणार नाही. आईचे पायातले जोडवे सटकले होते. ते बाबा पाणी द्यायला लागले तिथं उभे आहेत ते तुरीच्या झाडाजवळ. बाबा आता आली बाबा लाईट.
हा कर चालू.
आज चालूच आहे, ये जायच करायला लागली बाबा लाईट.
जाई नाही
हाव ना.
त्याच्यामुळे जाई जाई जाई.
हा हे पाय चालू आहे.
गॅप आहेत का काय?
नाही, गॅप नाही.
मग?
हे काय दांडान पाणी तर चाललंय ते. हा.
नाही पण येईन ना मग आता थोडं थांबून.
हा येईन. हे इकडं पाणी चालू आहे.
आहे ना.
करून पाणी
लाईट आल्यावर धुतो मी, मातीत पाय हे झाले.
भूक नाही लागली? जेवण नाही करायचं मामा? काऊन?
मला जेवत नाही बाबा.
हा.
आता संध्याकाळी.
एकच टाइम
मग तुम्ही जेवलेच नाही वाटतं, टिफिन आणली तर.
नाही, सकाळी जेवून आलो.
अबा मग आता जेवायचं असतं ना. मग मी तुमच्यासाठी थांबलो होतो.
ते जेवण एकच टाइम जेवते.
हा.
एकच टाइम. पा कसं दांडात पाणी चालू आहे. पाय भरलेली धुते आता.
हा बोला.
एकच पाय भरेल होता मा, आहे ना?
हा.
हा हो.
एकच भरेल होता पाय.
पाय तू मग अंगावर पडली तर मग हा पाय हे मग पाय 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 मग चेपला तू मला फसवलं आणि हसती नुसती.
<laughs> किती फसले होते बापा मी.
हा.
सगळ्या पायाचा आत गेला मग गाऱ्यात.
हा.
हाव ना, दांड हे करेल होते.
हा.
त्याच्यामुळं मग मी पडले ना तेवढ्या ना.
पण मग पाय फसवला ना तू. हा.
भावांनो बहिणींनो, हेडो काढायची असली तर एवढं मेहनत करावं लागते बापा, जेवू वाटत नाही. आणि नवीन हेडो काढतो ना, त्याच्यामुळं आपल्याला तेच टेन्शन असतं, हेडोचं हेडोचं वाटतंय आपले हेडो चाला बापा, आपण एवढी मेहनत करतो. मग त्याच्यामुळं पहा कशा शेंगा आल्यात. आता मेहनत एवढी करावं लागती, जेव वाटत नाही, जेवण्यात लक्ष राहत नाही, हेडोचाच नान भरेला असतोय. भावांनो बहिणींनो सगळ्यालाच वाटतंय आपण जिंदगीत पुढं जावं म्हणून आणि आपलं पण नाव असावं. कसं पहिले मला घरातलेच ओळखायचे, तुम्ही मला एवढं सपोर्ट करता, त्याच्यामुळं मग मला पण भारी वाटतंय ना. आता हेडो काढायचा पण उलास येतोय. भावांनो बहिणींनो तुम्ही मला सपोर्ट करता ना तर मी पण तुम्हाला सपोर्ट करीन. पण सगळ्याचे हेडो काही पाहिल्या जातात काही नाही, रेंज नसती काय नाही, मग फोन इथं रेंज पकडत नाही, टावरच जाते गावाकडं, तसंच व्हायला लागले. तरी पण हे शिम जिओचं आहे तरी परेशान करतं, एवढं रेंजच धरत नाही. त्याच्यामुळं मला कसे कसे हेडो टाकावं लागतं, हेडो टाकायचा जिथं रेंज धरली मग तिथं मोबाईल धरावा लागतोय. आणि हेडो काही पाहते मी, काही पाहिले जायना. सुरतला आल्यावर मी सगळ्याचे हेडो पाहीन भावांनो बहिणींनो, तुम्हाला मी सगळ्याला सपोर्ट करीन. आता मी 2-3 दिवसात सुरतला येणार आहे भावांनो बहिणींनो, आणि तुम्ही पण मला सपोर्ट करा आणि मी पण तुम्हाला करीन. आणि तुम्ही मला चांगल्या कमेंट करता आणि भावांनो बहिणींनो तर लय भारी वाटतंय. असं वाटतंय आपल्याला आपले भाऊ बहिणी. पहिलं कसं होतं भावांनो बहिणींनो, घरातलेच ओळखत होते, आता आपल्याला बाहेरचे पण कमेंडी ह्या येत्यात ओळखते, तर आपल्याला पण भारी वाटतंय भावांनो बहिणींनो. त्याच्यामुळं मी पण तुम्हाला सपोर्ट करा आणि तुम्ही पण असाच सपोर्ट राहू द्या मला. तुम्ही एवढा सपोर्ट करता मला तर मी पण तुम्हाला विसरणार नाही भावांनो बहिणींनो. हे मा वादा आहे तुम्हाला, विसरणार नाही मी तुम्हाला, खोटं बोलत नाही मी. आणि भावांनो बहिणींनो मला खोटं बोलायला आवडत नाही, जे बोलायचं ते तोंडावर, सगळ्याला सपोर्ट करीन मी. आता पा लाईट गेली, आता एवढं वल्ल झालंय. आता आता माझ्या बाबांना पाणी सोडलंय, शेतीतले कामं करायला कोणी नसतंय, त्यायचं लंगडा पाय घेऊन करावं लागतंय भावांनो बहिणींनो. गाडीवाल्यानं धक्का द्यालता तर माझ्या बाबाचा घोट्यातूनच पाय मोलडा होता, लगे आल्लकच झालता हे पाय नाही तर सगळा इथून आल्लक झालता भावांनो बहिणींनो. इथले कष्ट करावं लागते त्यायला, टेन्शन असते शेतीतले. आता बाबाला डबल ते रॉड काढणं, त्याच्यामुळे त्याला ताण असते. ते लंगडा पाय घेऊन मग बाबा येते का कसं पाणी द्यावं लागते, शेतीतले कामं सांभाळावं लागते भावांनो बहिणींनो. मी आता जिथं तुरीचा सोला आलाय पा कशा खायला लागले. आज आई तुरीच्या सोला बनवणार आहे आणि एवढ्या निब्बर नाही झाल्या भावांनो बहिणींनो. तुरीचे खोडं जे दिसतेत ना तुम्हाला, माझ्या बाबाचा पाय जर चांगला असता ना या सगळ्या वावरात लगे इथून जेस खालून तरी तुम्हाला खालचं वावर दाखवेल नाही, लय लंब वावर आहे. जे तिकून आहे हा पा ते लगे तिकून हे लगे तिकडची शेती आहे भावांनो बहिणींनो. तुम्ही म्हणसान ताई तेच काय दाखवती, पण वावरात आली म्हणलं चला हिडो काढू द्या. आणि आता आमची नायरा गेली भावांनो बहिणींनो. आमची नायरा लय भारी बोलती हिडोत लगे. तिला जर म्हणलं बाळा हाय कशी करतात तर सगळं सांगते. आणि माझ्या भावाचे परवीनचे लेकरं लागतेत भावांनो बहिणींनो. आणि आमची नायरा 2 वर्षाची ते पण लय बोलती ती. पा कुठं कुठं निब्बर शेंगा झाल्या. मला शेंगा लय आवडतात भावांनो बहिणींनो तुरीच्या. तिकडे पण घेत असते मी. 30 रुपये पाव येत्यात सुरतलं. याच्या पप्पाला सोल्याची भाजी आवडते तर मी सोल्याची भाजी बनवत असते. तुम्हाला पण आवडतात ना हो? पण आता तुरीचा सोला.
काय? मग तू कोणासाठी घेते 30 रुपयाची म्हणायला लागली पावशेर?
तुमच्यासाठीच घेत असते मी. हारसूचे लय नाटके असतात.
चार.
बाय भावांना बहिणींना, भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये.